सर्व भक्त भाविक भक्तांनी चिलीम दर्शनाचा लाभ घ्यावा ही नम्र विनंती. सर्व भाविक भक्तांना विनंती आहे की मंडपामध्ये महाप्रसादाचे आयोजन केलेले आहे, तरी सर्वांनी महाप्रसाद घेतल्याशिवाय जाऊ नये ही नम्र विनंती. विनंती आहे, अन्न हे परब्रह्म आहे, अन्न पायाखाली जाणार नाही, तसेच पात्रावळीमध्ये उष्ट अन्न राहणार नाही याची सर्वांनी काळजी घ्यायची आहे, कारण हा श्री गजानन महाराज यांचा महाप्रसाद आहे. सर्वांना विनंती आहे, स्वच्छता राखायची आहे. महाराजांच्या स्वयंभू चिलमीचे दर्शन सर्वांनी घ्यायचे आहे. महाराजांच्या मूर्तीचे श्री गजानन मित्र परिवार आपले हार्दिक स्वागत करीत आहे. प्रत्येक प्रकारचे कार्यक्रम घेत असतो, अशाच प्रकारचं सहकार्य आपलं आम्हाला नेहमी लाभत राहो अशी गजानन चरणी प्रार्थना करतो. सर्व भाविकांना विनंती आहे, आपल्या सोबत आलेले जे लहान मुलं आहेत, मुलं घाण करतात म्हणून मुलां मुलांकडनं ते कृत्य घडणार नाही याची आपण काळजी घ्यायची आहे. लहान मुलांना कळत नाही, परंतु हा श्रींचा महाप्रसाद आहे, प्रसाद आपण फेकत पण होणार नाही याची आपण काळजी घ्यायची आहे. सर्व भाविकांना विनंती आहे, महाराजांच्या
मंगल घडले भक्त सत्तावीस स्वामी प्रगटले शेगावाच्या भूमीवरती ज्ञान.
श्री गजानन मित्र परिवार आपले हार्दिक स्वागत करीत आहे. अशाच प्रकारचे कार्यक्रम आम्ही प्रत्येक वर्षी करत असतो. आपण सर्वांच्या सहकार्यातून असे कार्यक्रम घडत असतात. आपण नेहमीच असे सहकार्य करत राहो ही गजानन चरणी प्रार्थना करतो.
मोह उडता पुष्पित
सर्व भाई भक्तांना विनंती, खाली मंडपामध्ये महाप्रसादाचे आयोजन केलेले आहे, तरी सर्वांनी महाप्रसाद घेतल्याशिवाय जाऊ नये ही नम्र विनंती समोर ठेवलेली आहे. तरी सर्व भाई भक्तांना विनंती आहे, त्यांनी चिलमीचं दर्शन घ्यायचं आहे.
अवघ्या पंगती भव्य सोहळा.
आपले हार्दिक स्वागत करीत आहे. गजानन महाराज यांच्या मंदिराचे पायाचे खोदकाम सुरू असताना पायामध्ये सापडलेली चिलीम श्री महाराज गजानन. सर्व भाई भक्तांना विनंती आहे की सर्वांनी महाप्रसाद घेतल्याशिवाय जाऊ नये.
अरे एक दोन चम्मच द्या हो.
कामाई नाही किंवा त्याच्यावरती कोणाचा पाय पडणार नाही. प्रसाद आहे. कृपया सर्वांना विनंती आहे. असताना महाराजांची सापडलेली स्वयंभू चिलीम महाराजांच्या मूर्तीच्या शेजारी मध्ये ठेवलेली आहे. सापडलेली महाराजांची स्वयंभू चिलीम सर्व भाविकांना विनंती आहे, सर्वांनी चिलमीचं दर्शन घ्यायचं आहे. व खाली मंडपामध्ये महाप्रसादाचे आयोजन केलेले आहे, तरी सर्वांनी महाप्रसाद घेतल्याशिवाय जाऊ नये ही नम्र विनंती.
हे संपवापासून दोन घास जास्ती नाही काही ते गजानन बाबा पाहताय नाही नाही तुम्ही घे- ते टाका तो ते आम्हाला म- बोलतील तिकून तुम्ही प्रसाद खाऊन घ्या तो नाही.
त्यांना विनंती आहे की गजानन महाराज मंदिराचे पायाचे खोदकाम करत असताना सापडलेली महाराजांची स्वयंभू, तरी भाविकांनी दर्शनाचा लाभ घ्यावा ही नम्र विनंती.
हा टाकून नाही तिथं टाकूच नका तुम्ही.
सर्व भाविकांनी महाराजांची सापडलेली स्वयं तरी सर्वांनी जगामध्ये महाप्रसादाचे आयोजन केलेले आहे, तरी सर्वांनी महाप्रसाद ग्रहण करायचा आहे.